नमस्कार, काव्यगुंजनमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. माझी आजची कविता कोरोनामुळे बंद असलेल्या मुलांच्या शाळा आता सुरू होणार यावर आधारलेली आहे. शीर्षक आहे शाळेची घंटा. श्वास कोंडला, श्वास कोंडला यंत्रामध्ये, आला स्वातंत्र्याचा क्षण. चला मुलांनो घंटा झाली, ऐकू आली टन टन टन. करा तयारी लवकर भरभर, आळस सगळा सोडून द्याना. ऊन असो वा थंडी वारा, नको लबाडी नको बहाना. घरचा डब्बा घरचे पाणी, अंगावर घालू गणवेश. मुखावरती आवरणपट्टी, स्वीकारू हा नवीन वेश. घेऊन पाटी पुस्तक दप्तर, शाळेमध्ये जाऊ चला. राष्ट्रध्वजाला देत सलामी, जनगण मन गाऊ चला. बे एक बे बे दुने चार, किलबिल किलबिल झाली सुरू. धडे कविता वर्गामध्ये, शिकवू लागले पुन्हा गुरु. पिंजऱ्यामधुनी घेत भरारी, पक्षी आता उडू लागले. हिरमुसलेल्या चेहऱ्यावरती हसू आता फुलू लागले. पण मित्रांनो, पण मित्रांनो जपा स्वतःला कोरोनाचे नियम पाळून. मैदानावर दंगामस्ती, सारे काही अंतर राखून. स्वच्छ हातांनी चिमुकल्यांनो, रक्षण होईल भविष्याचे. शाळेमध्ये शिकून गड्यांनो, सोने होईल आयुष्याचे, सोने होईल आयुष्याचे. धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच.